मित्रांनो, आपला ॲमेझॉनचं पार्सल आलं आहे, तर आपण कलेक्ट केलं पार्सल. चला याचं अनबॉक्सिंग करू, दाखवतो तुम्हाला याच्यात काय आहे ते. खोकं फाडून घेतलं आहे, बाहेर काढू. मी वायरलेस कीबोर्ड आणि माऊस आहे. यातमध्ये अजून काय आहे का? नाही, एम टी, बाकी एम टी. मला बाहेर काढू आपण. आणि माऊस खतरनाक, एक नंबर मित्रांनो बरं का, खूप भारी आहे बरं का. म्हणजे क्वालिटी एक नंबरची. आपल्या लॅपटॉपचे ना थोडेसे बटणं काम करत नव्हते, त्या अनुषंगाने आपण हा मागवला होता, तर एक नंबर क्वालिटी आली. चला कीबोर्डची टेस्टिंग घेतल्याशिवाय काय राहावं ना, शिवाय तर बसलं टी पाहायचं का. आपण इथं टेस्टिंग घेऊ त्याची बरं का, कसं चालतं काही नाही तर मग वावरातली कामं बघू आपण. एक नंबर चालतो बरं का, चेक करून झाला आहे, बंद करून देऊ, वावरात जाऊ आपण आता. क्वालिटी फिनिशिंग खूप भारी लागते कीबोर्डची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपलं डोंगळे लावायचं होतं, काम पूर्ण होऊन गेलं काल बरं का. काल नाही झालं, आज सकाळी झालं पूर्ण, पण डोंगळे लावून झाले आपले. आज आपल्याला नाही का आपलं जे रोप आहे तो रोप लावायचं, बाकी कांद्याचं रोप लावायचं आपल्याला. पातळ पडलेलं होतं पण ते नेक्स्ट वेळी लावून घेऊ, कारण आपल्याला ते खाट्या रानामध्ये ना तिकडे पण उन्हाळा कांदे लावायचे. आपल्या एक ठिकाणी रोप भेटले तर रोप आठ आठ दहा दिवसामध्ये तयार होऊन जाईल, तर तिकडे रान तयार करून ठेवायचं आपल्याला. तर आता आपले सकाळ सकाळ जे कामं असतं नियम नित्यनियमाची, गाईंना चारा पाण्याची वैरण करून गाई निवांत आराम करत बसलाय. तर आपल्याला नाही का ट्रॅक्टरला डिझेल घेऊन जायचं, ट्रॅक्टर तुमच्या खाली लावला तर ट्रॅक्टर डिझेल टाकू, रोटर घेऊ, रोटर मारून लगेच कांदे लावायला लगेच आपल्याला काय थोडेच आहे. तर घरच्या घरी आणि वहिनी आल्या तर आपण चौघं पाच जण मिळून चार पाच कॅरेट कांदे लावायचे, ते लावायला सुरुवात करूया पटकन. चला डिझेल घेऊन जाऊ वावरामध्ये आणि करू सुरुवात आपण कांदे लावायला. आप्पा ट्रॅक्टर आणायला गेले, प्रॉपर रोटर उडतील. आपण आहे ना रेनपाईप याला नळीला गोळा करून घेऊ बरं का. आपण ट्रॅक्टर आणला तिकडनं, तर रोटर थोडंसं आपण नळ्या गोळा करून घेऊ. अक्का, प्रियांका, वहिनी जर उपट्याचं काम चालू आहे. किंवा झोपलाय, पाणी काढत पाणी पाणी काही निघत नाही, आपलं मोटर चालू होत नाही. तर आपण जो आता वावरात काय लावला, आपण रोटर मारून ठेवलाय, काही मारताय रोटर, तर आपण बिलकुल लावायला, कारण दोन वाजले दुपारचे, जोड होईल जोड संध्याकाळपर्यंत लावायचं आपल्याला गरजेचं झालं. आपण चौपट रोटर मारून आलं संपूर्ण बरं का. आपण थोडे ओळीसारखे सारे ओढून घेऊ आणि लावायला बिलकुल. चला केली सुरुवात लावायला आपली उन्हाळ कांद्याची.
दोन वेळे लावून झाले, जाऊ घरी आता, थोडंसं फ्रेश होऊन चहा पाणी पिऊन आता करू. सूर्य चाला मावळतीला, kande लावत काम चालू आपल्याकडं. आपण थांबून घेऊ, आपण नाही का काकडे तोडायला बिलकुल बरं का. जोडून थोडे एक दोन कॅरेट काकड्यातून घेऊ आपण, खूप मोठं होतं. मित्रांनो काकडे तोडायचं काम चालू आहे, पण काय म्हणा काय प्रॉब्लेम झाला, कारण काकडी फुगवण झाली बरं का आपली, फुगत नाही आणि कळ्याशी जळून चालल्यावर का काय प्रॉब्लेम काही कळत नाही आला बरं का. का आपल्या बरोबरच्या मित्रांनी ज्यांनी लावलं आहे त्यांचे प्लॉट चालू होऊन गेले आणि आपल्याला प्लॉटला अजून काकडी फुगायला पण लागली नाही. एखाद्या अर्धी कुठं झाली तयार, पण मग जशी व्हायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये आउटपुट निघत नाहीत ना बरं का. ठीक आहे, चला बघू, कॅरेट भरलं तर ठीक आहे, नाही भरलं तर घरी खाऊ मग काय. सूर्य चालला मावळतीला, जेवढं होईल तेवढं. इकडे या साईडला परत तोडून झालं, अजून अर्धा कॅरेट नाही भरलं आपलं. मित्रांनो एवढं कॅरेट भरून निघालं, जास्त काही नाही, एक कॅरेटला फुल पण नाही भरलं, थोडंच कमी भरलं बरं का. गायना कुठे टाकून दिली, सूर्य गेला मावळ. चला मावळच्या दिवसात त्या ब्लॉगला इथे थांबूया. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.